डी.एस. देशमुख यांची वसतिगृहातील विद्यार्थ्यांना आर्थिक मदत. कडेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते, पाणी संघर्ष समिती अध्यक्ष डी.एस. देशमुख यांनी त्यांचे ज्येष्ठ बंधू कैलासवासी रंगराव शंकरराव देशमुख यांचे स्मारक क्रांतिसिंह नाना पाटील वसतिगृह कुंडलित विद्यार्थ्यांसाठी त्यांची एक वर्षाची पेन्शन दान केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी किरण तात्या लाड होते. या कार्यक्रमावेळी जी.डी. बापू लाड विचारांचे पदाधिकारी, वसतिगृह संचालक, विद्यार्थी व पाणी संघर्ष समिती कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वसतिगृहात महाराष्ट्रातील सर्व भागातून, विशेषतः जत, आटपाडी भागातून गरजू विद्यार्थी राहायला आहेत. वसतिगृहात शासकीय मान्यता 98 मुलांची असून विद्यार्थी संख्या 270 आहे. त्यामुळे उर्वरित मुलांचा वसतिगृहात जेवण व इतर खर्च सामाजिक देणग्यांमधून होत असतो. त्यामुळे पाणी संघर्ष समितीचे रमेश पवार, संजय तडसरे यांनीही देणगी दिली. यावेळी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष देशमुख बापू यांच्या या सामाजिक कामास पाणी संघर्ष समिती पदाधिकारी व जी.डी. बापू लाड विचारमंच पदाधिकारी यांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.